वक्त्यांचं ऐकावंच लागतं. जन्मापासून मृत्यूपर्यंत इतिहास ऐकायचा म्हटल्यानंतर तो ज्यांनी अनुभव घेतलाय त्याच्याकडूनच ऐकला पाहिजे. त्यामुळं मी अध्यक्ष जरी असलो तरी आता आपला फार वेळ घेणार नाही. दलित मित्र दादा पाटलांच्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थित असणारे आजचे प्रमुख वक्ते आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने दादा पाटलांना अनुभवलं ते माजी प्राचार्य दत्तात्रय बागल सर, या विभागाचे विभागीय अधिकारी, माझ्या व्यवस्थापन समितीचे सदस्य बप्पाजी, दादांच्या घरातील त्यांच्या स्नुषा निर्मलाताई, व्यासपीठावरचे सर्वच, मला सगळ्यांची नावं घेता येतील, या महाविद्यालयाचे प्राचार्य, दादा पाटलांच्या कुटुंबातील सर्व, किरण पाटील मला माफ करतील कारण वेळ भरपूर झालेला आहे. कुठल्याही कार्यक्रमाला वेळेची मर्यादा असते. ज्यांनी दादा पाटलांचा अनुभव घेतला ती सगळी स्टेजवरची मंडळी, नेटके साहेब असतील, अडसूळ साहेब असतील, अभंग साहेब असतील, समाजामध्ये काम करणारी सर्व घटक, विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी. खरं तर जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जर इतिहास ऐकायचा तर त्याच्यामध्ये तल्लीन होऊन जावं लागतं. इतिहासाची पानं का चाळायची असतात? कारण तो इतिहास आपल्या अनुभवाच्या गाठीशी असला पाहिजे. आज एवढं मोठं वैभव आपल्याला इथं दिसतं, परंतु ते वैभव एका चौथी शिकलेल्या, पागोटा घालणाऱ्या आणि खिशामध्ये भाकरीचं चुगडं घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीच्या जीवावरती हा इतिहास जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्याला भविष्य घडवता येत नाही, हे देखील तितकंच सत्य आहे. मी सहज बागल सरांना विचारलं की तुमचं वय किती, कारण ते या ठिकाणी ताटपणे किमान पाऊण तास बोलत होते. त्यांचं अवघं वय 88 वर्ष आहे. या 88 वर्षाचा तरुण इथं अनुभव सांगतो, ज्या मुलांना वाचण्याची सवय नाही त्यांच्या ज्ञानामध्ये इतिहासाची भर घालतो आणि दादा पाटील काय होते हे सांगण्याचा प्रयत्न करतो. खरं तर बऱ्याच जणांना वाटलं असेल काय सांगतायत बागल सर, मला एवढा पगार होता, मला नगरला पाठवलं, मग मला तिथं सायन्स करायला लावलं, मग मी डॉक्टरकी सोडली. पण त्या काळामध्ये शिक्षणाचा हा महामेरू पुढे चालू राहिला पाहिजेत आणि त्याच्यासाठी उत्कृष्ट शिक्षक पाहिजेत, ही एकमेव भूमिका ठेवून त्यांनी या सर्व त्यागी माणसांना या प्रवाहामध्ये आणलं. वारावरती जेवण्याचं म्हणजे सोमवारी एकाच्या घरी, मंगळवारी दुसऱ्याच्या घरी, बुधवारी तिसऱ्याच्या घरी, गुरुवारी चौथ्याच्या घरी, शुक्रवारी पाचव्याच्या घरी आणि शनिवारी रविवारी सहाव्या सातव्याच्या घरी. वार पाठ व्हायचे. एखादा गेला तर त्या दिवशी उपवास घडायचा. हे अनुभव जर त्यांनी सांगितले तर ते आपल्या गाठीशी असली पाहिजे. आज इथं ओंकार काकडे बसलेले, त्यांनी या ठिकाणी मुलांना युनिफॉर्म दिले. मी सहज त्यांना विचारलं की किती युनिफॉर्म दिले, ते म्हणले 30 ते 40 दिले. या शहरातलं एक अत्यंत व्यवसायामधलं नाव काकडे कलेक्शन, ज्या नारायणराव काकडेंनी ही संपूर्ण कुटुंबाची व्यवस्था उभा केली ती देखील शून्यातून केली, परंतु त्या कुटुंबातल्या व्यक्तीला सुद्धा याची जाण आहे की मी कुणाचं तरी देणं लागतो. मी वारंवार मंगेश पाडगावकरांची कविता सांगत असतो, ती मला खूप आवडते आणि ती प्रत्येक ठिकाणी योग्य दिसते की जीवन म्हणजे काय. मंगेश पाडगावकर आपल्या कवितेमध्ये म्हणतात, जीवन म्हणजे विधात्याच्या वहीतलं पान असतं. जीवन म्हणजे विधात्याच्या वहीतलं पान असतं, रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू, पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची असतात, कारण ते आपलं कर्म असतं. या कर्माचं जीवन आणि मृत्यू या कव्हरमध्ये पुस्तक तयार होतं आणि ते पुस्तक समाज वाचतो. या व्यतिरिक्त माणसाबरोबर जन्मतानीही काही येत नाही आणि जातानीही काही जात नाही. हे ज्याला उमजतं त्याला आयुष्य कळतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजही 350 वर्षानंतर आपण वाचतो, कारण त्यांच्या आयुष्यातल्या या पुस्तकामधली पानं, जन्म आणि मृत्यूच्या 50 वर्षाच्या कारकिर्दीतली पानं ही प्रचंड भरलेली आहेत. तशीच कर्मवीर भाऊराव पाटलांची, दलित मित्र दादा पाटलांची कार्यकर्तृत्वाची पानं ही आपल्या गाठीशी असली पाहिजेत, ती आपण वाचली पाहिजेत, त्याच्यावरती समाज घडत असतो. या व्यतिरिक्त ज्याला केलेल्या उपकाराची जाण राहत नाही तो या समाजातून निश्चितपणाने बाजूला फेकला जातो, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. आज ही माणसं सगळे इथं या ठिकाणी येतात, 88 वयाच्या वयाला सुद्धा ते दादांना विनम्र अभिवादन करायला येतात, त्यांना त्याची जाण आहे. इथं महाविद्यालय नव्हतं तर महाविद्यालय काढलं, त्याच्यामध्ये शिकलेले आमच्या सर्व, त्याच्यामध्ये वरडुळे सर या ठिकाणी आलेले आहेत, बाकीचे सगळे आलेले आहेत, यांना जाण आहे की दादा पाटलांचे आपल्यावरती काहीतरी उपकार आहेत आणि त्या उपकारातून उपकाराची परतफेड करण्यासाठी मला त्यांना अभिवादन करायला गेलं पाहिजे. हल्लीच्या काळात हे फार कमी दिसतं. काल उपकार केलेला आज व्यक्ती विसरून जातो आणि पुढच्या उपकाराची अपेक्षा त्या ठिकाणी बाळगून अगोदर केलेल्या उपकाराला मोठमाती देतो. हे समाजामधलं आजचं चित्र आहे. त्या समाजाला जर बदलायचं असेल तर या थोड्या मोठ्यांचे विचार आपल्याला अंगीकारावे लागतील. मगाशी किरण पाटलांनी सांगितलं की या जिल्ह्यातली पहिली शाळा, मी त्याच्यामध्ये दुरुस्ती करेल. किरण पाटील या जिल्ह्यातली नाही तर या विभागातली पहिली शाळा. उत्तर विभाग हा नगर, नाशिक, नंदुरबार आणि बीड या 4 जिल्ह्याचा मिळून आहे. या 4 जिल्ह्यामध्ये पहिली शाळा एका गावच्या पाटलानं, पागोट्यावाल्या पाटलानं, चौथी शिकलेल्या पाटलानं या ठिकाणी उभा केली, म्हणून आज या ठिकाणी आपण शिक्षण घेतो. हा त्याग जर आपण विसरलो तर त्याच्यावरती पायावरती उभा असलेली इमारत कधीही भक्कम होत नाही. आणि म्हणून दादा पाटलांना अभिवादन करण्यासाठी जशी आमच्या पूर्वीच्या पिढीतली सर्व मंडळी या ठिकाणी आली, तशी आम्ही सुद्धा त्यांचे या सर्व उपकाराचे कुठेतरी छोटेसे लाभार्थी. माझ्यासारख्या सदन कुटुंबामध्ये जन्मलेल्या माणसाला सुद्धा रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आजही समाजामध्ये वंचित भाग आहे. आजही कित्येक मुलांना, कित्येक मुलींना जेवणाचा खर्च भागवता येत नाही, या ठिकाणी राहण्याचा खर्च भागवता येत नाही, विना अनुदान असेल तर त्याची फी भरण्याचा खर्च त्यांना भागवता येत नाही. आणि मग समाजातली कित्येक लोक, जसं या ठिकाणी काकडे साहेब आज आपण कार्यक्रम केला, तसं कित्येक न करणारे आहेत की जे झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणून त्यांना मदत करतात, त्या सगळ्यांचे उपकार रयत शिक्षण संस्था कधीही विसरणार नाही. कारण समाजासाठी देण्याच्यासाठी हात पुढे आले पाहिजेत, ही भूमिका या लोकांकडून आपण शिकलोय. आणि म्हणून निश्चितपणानं इथं दादा पाटलांना अभिवादन करताना या सर्व गोष्टीचा उजाळा झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून त्यांच्या पिढीतले, त्याच्यानंतरच्या पिढीतले आणि त्याच्याही आता सर्व सुविधा उपलब्ध होणारी पिढी, असा एकत्र 3-4 पिढ्याचा मिलाप या पुण्यतिथी निमित्तानं आज होतोय. मला निश्चितच दादा पाटलांना पाहायला मिळालं, त्यांचा अनुभव घ्यायला मिळाला. कर्मवीर अण्णांना आम्ही पाहिलं नाही, पण दादा पाटलांच्या रूपामध्ये आम्ही कर्मवीर अण्णा पाहिले आणि अण्णांच्या जीवनाचा चित्रपट आम्ही त्या ठिकाणी आमच्या मनामध्ये कोरलेला आहे. त्यामुळं या अत्यंत स्तुत्य अशा कार्यक्रमाला आपण काही खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित केलं, काही होतकरू मुलींना मुलांना गणवेशाचं वाटप केलं. खऱ्या अर्थानं ही दादा पाटलांना आदरांजली ठरेल. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीनं दादा पाटलांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. माझं अध्यक्षीय भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय माऊली.
जय माता.